बुधवारी मुसळधार पावसाचा मारा सुरू असतानाच वासनिक यांच्या शेतातील गोठ्यासमोर मोठा बर्फसदृश गोळा पडल्याचं वासनिक यांच्या मुलीला दिसले. त्यानंतर गावकऱ्यांचे लोंढे त्यांच्या शेताकडे आले. ही बाब आकाश निरीक्षण मंडळ विदर्भाचे अध्यक्ष पंकज वंजारे यांना कळली. गुरुवारी ते घटनास्थळी पोहोचले आणि त्याचवेळी त्यांना हा काहीतरी वेगळाच प्रकार असल्याचं लक्षात आले. आकाशातून मोठ्या आकाराची अशा प्रकारे गार पडण्याचे प्रकार क्वचित घडतात. याला मेगा क्रायोमिटियर असं म्हणतात. मात्र त्याकरता लागणारी पोषक भौगोलिक परिस्थिती या घटनेच्या वेळी वर्धा जिल्ह्यातच नव्हती. राहिला दुसरा प्रकार, त्यास विमानाचा बर्फ जमिनीवर कोसळणे म्हणजेच ब्ल्यू आईस पडणं. मोठी गार किंवा ब्ल्यू आईस हे दोन्ही प्रकार येथील घटनेत घडले नाहीत. दोन्ही प्रकारात गार किंवा मोठ्या आकाराचा बर्फ पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीनं जमिनीकडे खेचला जात प्रचंड वेगानं तो जमिनीकडे येईल. शिवाय जमिनीवर धडकल्यावर खोल खड्डा होणं किंवा त्याचे थोडेसे तुकडे तरी होणं अपेक्षित आहे. या प्रकरणात तसे न होता तिथं फक्त एक सेंटीमीटरपेक्षाही कमी खोलीचा खड्डा आढळून आला. शिवाय जमिनीवर कोसळलेल्या बर्फाचे तुकडे पण झाले नसल्याचं ज्यांनी बर्फाचा तुकडा बघितला त्यापैकी काहींशी संवाद साधल्यानंतर नागरिकांनी सांगितले. हा बर्फाचा गोळा सहा इंच व्यासाचा होता, हे प्राथमिक चौकशीत सिद्ध झाले. मोठी गार पडल्याचा दावा करत व्हायरल झालेल्या व्हिडिओतील या कथित गारीचं निरीक्षण केल्यावर तिचा आकार नैसर्गिक गारीप्रमाणे दिसत नाही. सुमारे एक तास घटनास्थळाचे आणि ज्यांनी ज्यांनी ही गार बघितली त्यापैकी काहींशी संवाद साधल्यानंतर ही गार आकाशातून पडलीच नाही असा निष्कर्ष निघत असल्याचं आकाश निरीक्षण मंडळ विदर्भाचे अध्यक्ष पंकज वंजारे यांनी सांगितलंय.